आपल्या घरातील वयस्कर लोक, आजी, आपले आजोबा आपल्याला नेहमी सांगतात बघा, ज्या वेळेला दिवाळी येते त्यावेळेला बाबा घराचे दरवाजे लावू नका. आणि आज सुद्धा बघा ग्रामीण भागामध्ये ही परंपरा जपली बघा लोकांनी. तर त्याच्या पाठीमागं काय रहस्य आहे की दिवाळीमध्ये घराचे दरवाजे रात्री लावत नाहीत, आणि तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. Marathikathaakathan चॅनलमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत आहे. दिवाळीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आहेत माझ्याकडून. भगवान विष्णूंच्या आणि माता लक्ष्मीच्या पाया चरण मी प्रार्थना करतो की सगळ्यांना ही दिवाळी आणि संपूर्ण वर्ष भरभराटीच जावो आणि विद्यार्थ्यांना अतिशय प्रगती हो आणि त्यांच्या मनाच्या इच्छा पूर्ण होतील बघा यशस्वी होण्यासाठी. तर बांधवांनो, कार्तिक महिन्यात अमावस्येला आपण दिवाळी सण साजरा करतो आणि या दिवशी घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये बघा आपण दिवा लावतो आणि सगळीकडे लखलखाट प्रकाश होतो बघा. आता आपण नवी आताच्या पद्धतीत लाईट लावतात, माळा लावतात लाईटीच्या, परंतु हजारो वर्ष प्राचीन काळामध्ये लाईट वगैरे नव्हती हे तर आपल्याला माहिती आहे. आणि त्यावेळेस घराच्या प्रत्येक कोपऱ्यामध्ये दीप हा लावलाच असतो, तेलाचा दिवा, सगळीकडे प्रकाश करत होते बघा लोक. आणि त्यावेळेला बघा वैकुंठामध्ये माता लक्ष्मींना विचार केला, स्वर्गामध्ये सुद्धा दिवाळी जोरात साजरी करतात, परंतु पृथ्वी तलावरती दिवाळी कशी बरे साजरी करत असेल? मातेने विचार केला, आपण पृथ्वीवरती जाऊन पाहू की दिवाळी सण हा कसा साजरा करतात पृथ्वीवरची लोक. दिवाळीच्याच दिवशी म्हणजे कार्तिक अमावस्याला पृथ्वीवरती आली माता लक्ष्मी. वरती चहूबाजूला पाहिलं, सगळीकडे लखलखाट होता प्रकाश, सगळीकडे घरापुढे दिवे लावले होते बघा प्रत्येकानं. वेळ रात्रीची होती, परंतु घराचा दरवाजा कुठेही उघडा दिसला नाही बघा मातेला. माता हळूहळू चालू लागली पुढे बघा, फिरायला लागली. आणि त्याच वेळेस एक म्हातारी आजीबाई होती, वयस्कर आजीबाई, की तिची अफाट भक्ती भगवंतावरती होती. आणि त्या वयस्कर आजीबाईच्या घरी त्याच्या जवळ माता लक्ष्मी गेली. पण घरात जाण्यासाठी बघा माता लक्ष्मीने सुंदर असं एका छोट्या मुलीचं रूप घेतलं. घराच्या दरवाजाजवळ गेली माता. वयस्कर आजीबाई घरातून आल्या आणि या छोट्याशा मुलीनं बघा, म्हणजेच लक्ष्मी मातेनं आजीबाईला सांगितलं की आजी, मी रस्ता चुकले रात्रीचा आणि मला तुमच्या घरामध्ये आसरा द्या. अहो त्या आजीबाई जी होत्या ना, भगवंताच्या भक्ती करणाऱ्या होत्या, दयाळू होत्या. तिनं त्या मुलीला सांगितलं, हे मुली, तू आत ये, बस, मी सुंदर असं दिवाळीचं फराळाचं केलंय, तू आरामशीर खा आणि आराम कर. आणि त्यावेळेला बघा माता लक्ष्मीला त्या आजीबाईने सुंदर केलेली दिवाळी, आपली लाडू, करंजा, कापण्या जे काय असेल ते मिठाई त्या मुलीला दिली, पोटभर खाल्ली दिवाळी मुलीनं, म्हणजेच माता लक्ष्मीने बघा. त्यावेळेला आजीबाईने सांगितलं की तू आता निवांत झोप, आराम कर, मी माझी घरातली भांडी वगैरे कामं करून घेते. त्यावेळेस बघा माता लक्ष्मी त्या ठिकाणी झोपी गेली मुलीच्या रूपात आलेल्या. आणि म्हातारी आजीबाईचं सगळं काम उरकल्यानंतर आजी झोपली. झोपल्यानंतर त्या ठिकाणाहून बघा माता लक्ष्मी निघून गेली. आणि काय चमत्कार, सकाळी आजी उठली, बघते तर काय, अंगावरती नवीन कपडे परिधान केलेले, तिचं घर तिला ओळखीतच येईना बघा. घरात नोकर चाकर, नवीन कपडे, म्हणजे प्रत्येक मौल्यवान वस्तू तिच्या घरात आली बघा. सोनं नाणं पैसा सगळं त्या काळामध्ये बघा. म्हाताऱ्या आजीबाईला आश्चर्य वाटलं, तिने ओळखलं की रात्री जी मुलगी आलती ती माता लक्ष्मीच होती आणि माता लक्ष्मीचाच हा चमत्कार. आणि त्यावेळेला अगदी मनापासून माता लक्ष्मीची प्रार्थना केली त्या वयस्कर आजीबाईनं. बांधवांना अगदी बरोबर सांगायचं म्हटलं तर ते म्हातारी भगवान विष्णूंची माता लक्ष्मीची भक्ती करत होती बघा. आणि हा जो अमावस्येचा दिवस आहे, दिवसभर त्या आजीबाईनं उपास पकडला होता बघा, अगदी मनापासून श्रद्धेनं उपास पकडला होता. आणि त्यामुळं माता लक्ष्मी या म्हातारीच्या घरात आली बघा, उघडं घर दिसल्यानंतर. आणि सकाळी नंतर या आजीबाई गावामध्ये गेली आणि सगळ्यांना सांगू लागली की माता लक्ष्मी माझ्या घरी आलती, माता लक्ष्मी माझ्या घरी आलती. परंतु कुणालाही खरं वाटाना त्या म्हातारीचं. परंतु कित्येक लोकांनी घरी जाऊन ज्यावेळेला बघितलं की म्हातारी आजी फार गरीब होती, हिच्याकडे काही नव्हतं ना, आता एवढं मोठं घर, धनसंपत्ती, ही सगळं पाहून सगळ्यांना खरं वाटलं बघा की आजीबाईच्या घरी नक्की माता लक्ष्मी आलती, कारण हे सगळं शक्य नाही बघा. आणि तेव्हापासून, त्या काळापासून बघा, त्या काळापासून दिवाळीच्या काळामध्ये घराचे दरवाजे रात्रीचे लावत नाहीत लोक बघा. ज्याची श्रद्धा या फाट ग्रामीण भागात आज या प्रथा चालू आहेत बघा. म्हणून जर आपण माता लक्ष्मीची अगदी मनापासून भक्ती केली, मनापासून भक्ती बघा, कार्तिक अमावस्येला उपवास धरायचा आणि सकाळ सोडायचा, आणि रात्रीच्या काळामध्ये बघा माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं, भगवान विष्णुदेवांचं, माता लक्ष्मीचं, गणपती बाप्पाचं. आणि जर मनापासून आपण नामस्मरण केलं तर आपल्या घराची भरभराट होईल बघा, निश्चित, यात अजिबात शंका नाही. तर बांधवांनो, ही माहिती जर आपल्याला आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा प्रथम असाल चॅनलवरती, आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे असे प्रत्येक व्हिडिओ देवदेवतांचे आपल्यापर्यंत नक्की पोहोचतील. आणि आम्हाला कमेंट म्हणून लक्ष्मी माता यनमाशी एक नक्की कमेंट द्या बघा. जय हिंद, जय भारत.